गेल्या अनेक महिन्यांपासून चर्चा असलेलं भगवं वादळ अखेर मुंबईमध्ये काल धडकलं आणि मुंबईच्या आझाद मैदानामध्ये मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण सुरू झालेलं आहे. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरती मनोज जरांगे पाटलांचं हे उपोषण एका बाजूला सुरू असताना दुसऱ्या बाजूला त्याच्याच विरोधामध्ये ओबीसी समाजाचे नेते सुद्धा एकवटताना दिसून येत आहेत. आता याच्यामध्ये संघर्ष होण्याचं नेमकं कारण काय आहे मराठा आणि ओबीसी समाजामध्ये? तर महत्त्वाचं म्हणजे मराठा समाजाचे जे सध्या नेते आहेत मनोज जरांगे पाटील यांची मागणी अशी आहे की मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गामधून आरक्षण दिलं पाहिजे आणि त्याचा समावेश ओबीसीमध्ये व्हावा आणि याला कुठंतरी ओबीसी नेत्यांचा विरोध आहे आणि तो स्वाभाविकसुद्धा आहे, कारण ओबीसी मतांचा जो काही टक्का आहे राज्यातला आणि ओबीसी ताकद पाहता ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लागल्याचं या नेत्यांना सुद्धा कुठंतरी सहन होत नाही आणि समाजामध्ये सुद्धा कुठंतरी एक रोष दिसून येतोय. अशा परिस्थितीमध्ये मराठा आंदोलक असलेले सर्व मंडळींचं जे काही नेतृत्व आहे ते करणारे मनोज जरांगे पाटील आणि दुसऱ्या बाजूला ओबीसी समाजाचं नेतृत्व करणारे लक्ष्मण हाके यांच्या ताकदीचा मुद्दा आता समोर येत आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्याला आज एक गोष्ट पाहावी लागेल की या दोन्ही समाजांची ताकद नेमकी किती आहे आणि महत्त्वाचं म्हणजे मनोज जरांगे पाटील विरुद्ध लक्ष्मण हाके यांची तुलना करता नेमकी ताकद कुणाची जास्त आहे हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी कैलास, आपण पाहत आहात Vishaych Bhari. मंडळी, आपल्या भारतामध्ये जात हे वास्तव आहे असं म्हटलं जातं आणि जातीची ताकद ही जशी राजकीय अंगानं महत्त्वाची असते तशी सामाजिक सांस्कृतिक पातळीवर सुद्धा जातीची ताकद महत्त्वाची असते आणि ह्या प्रत्येक जातीचे काही नेते तयार झालेले असतात आणि आपल्या जातीचं कशा पद्धतीनं पुढं प्रगती करता येईल आणि आपल्या लोकांच्या माध्यमातून कशा पद्धतीनं राजकारण समाजकारण याच्यामध्ये आपल्या जातीची माणसं कशी सेट करता येतील यासाठी ही सगळी मंडळी ह्या जातींचे नेते प्रयत्न करताना दिसून येत असतात. आणि अशाच परिस्थितीमध्ये गेल्या 2 वर्षापासून मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरती मनोज जरांगे पाटील हे मराठा समाजाचं नेतृत्व करत असताना दिसून येत आहेत. मात्र त्याच्या विरोधामध्ये जेव्हा ओबीसी आरक्षणामध्ये हस्तक्षेप होतोय मराठ्यांचा असं लक्षात आलं त्यावेळी ओबीसी समाजातून एक नेतृत्व पुढं आलं, ते म्हणजे लक्ष्मण हाके. आता दोघांची पार्श्वभूमी तशी म्हटली तर सामान्य कुटुंबातीलच आहेत, अगदी गरिबीतून आलेले नेते आहेत. लक्ष्मण हाके यांचं सुरुवात तर पाहिली तर ते सांगोल्यातले म्हणजे सोलापूर जिल्ह्याच्या सांगोल्यामधील एका छोट्याशा गावातून ते आलेले आहेत आणि मेंढपाळ वस्तीमध्ये राहणारे लक्ष्मण हाके हे अगदी फर्ग्युसन कॉलेजमध्ये प्राध्यापक असल्याचं सुद्धा सांगितलं जातं. दुसऱ्या बाजूला मनोज जरांगे पाटील यांची परिस्थिती सुद्धा अत्यंत सामान्य परिस्थितीतून आलेले हे सुद्धा नेते आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये आज महाराष्ट्राच्या राजकारणातले दोन बिंदू एका अर्थानं आपण यांना म्हणू शकतो, मराठा समाजाचे नेते असलेले मनोज जरांगे पाटील विरुद्ध लक्ष्मण हाके. आता या दोन्ही नेत्यांची ताकद नेमकी किती आहे हे पाहायचं असेल तर आपल्याला काही मुद्द्यांवरती प्रथमतः चर्चा करावी लागेल. सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मराठा आणि ओबीसी समाजाची एकूण लोकसंख्या महाराष्ट्रामध्ये किती आहे आणि या लोकसंख्येचा प्रभाव एकंदरीत या राजकारणावरती, समाजकारणावरती किती आहे हे पाहूया आपण. तर महत्त्वाचं म्हणजे मनोज जरांगे पाटील ज्या समाजाचं नेतृत्व करतात तो मराठा समाज आपल्या महाराष्ट्रामध्ये जवळपास 32 ते 35% असल्याचं सांगितलं जातं आणि या मराठा समाजाचा ग्रामीण राजकारणामध्ये, ग्रामीण भागात विशेषतः मोठा प्रभाव असल्याचं दिसून येतं. तसेच शहरामध्ये सुद्धा हा समाज, मराठा समाज तुल्यबळ आहे असं सांगितलं जातं. आणि याच पातळीवरती महत्त्वाची गोष्ट म्हणजे मराठा समाज हा ग्रामीण भागामध्ये अत्यंत निर्णायक ताकद ठेवून असल्याचं सांगितलं जातं. महत्त्वाचं म्हणजे सहकारी संस्था असतील, बँका असतील, शिक्षण संस्था असतील इथं सुद्धा आणि अगदी स्थानिक स्वराज्य संस्था, अगदी ग्रामपंचायती, पंचायत समित्या, जिल्हा परिषदा असतील, ते अगदी आमदारांची संख्या जरी आपण पाहिली, खासदारांची संख्या पाहिली तर कुठंतरी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मराठा समाजाचं मोठं प्राबल्य आपल्याला दिसून येतं. तर दुसऱ्या बाजूला ओबीसी समाज जो आहे याची आकडेवारी साधारण 19-20% दरम्यान आहे. मात्र या समाज आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये विभाजित झाल्याचं दिसून येतं, त्याच्यामध्ये तुकडे आहेत. महत्त्वाचं म्हणजे त्याच्यात पोटजातीसुद्धा अनेक असल्याचं आपल्याला दिसून येतं. ओबीसीमध्ये मायक्रो ओबीसी असा सुद्धा एक घटक आहे आणि अनेक छोट्या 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 जाती त्याच्याशी जोडल्या गेल्याचं दिसून येतं. उदाहरणार्थ यादव असतील, तडस असतील, लोहार, तेली, धनगर, कोळी असे विविध गटांचे नेते किंवा इतर विविध गट त्याच्यामध्ये सामील झाल्याचं दिसून येतं. आणि यामुळं अनेकदा याच्यामध्ये राजकीय झेंडेसुद्धा वेगवेगळे दिसून येतात आणि ओबीसी एकवटणं ही फार अवघड गोष्ट आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये सुद्धा समजली जाते. त्याचं कारण म्हणजे या समाजामध्ये असलेलं प्रचंड विभाजन किंवा तुकडीकरण ज्या पद्धतीनं झालेलं आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, जेव्हा आपण मनोज जरांगे पाटील आणि लक्ष्मण हाके यांची ताकद कुणाची जास्त आहे म्हणतो, त्यावेळी तुलनेसाठीचा महत्त्वाचा मुद्दा जर कोणता असेल तर या दोन्ही आंदोलनांचा प्रभाव किती आहे, म्हणजे मराठा आंदोलनाचा प्रभाव किती आणि ओबीसी आंदोलनाचा प्रभाव राज्यामध्ये किती आहे हे सुद्धा आपल्याला पाहावं लागेल. तर मनोज जरांगे पाटील यांचे एक जी भावनिक लाट आता सध्याच्या महाराष्ट्रामध्ये आपल्याला दिसते, त्यांचं आक्रमक भाषण असते, लोकांच्या भावनांना साद घालण्याची एक कला आहे त्यांच्यामध्ये, या माध्यमातून त्यांचा ग्रामीण महाराष्ट्रामध्ये विशेषतः जो काही मराठा समाज आहे त्याच्यामध्ये फार मोठा कनेक्ट असल्याचं दिसून येतं. दुसऱ्या बाजूला जरांगे पाटलांच्या आंदोलनांना मिळणारं मीडिया कव्हरेज हे सुद्धा फार मोठं आहे. अगदी सोशल मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, टेलिव्हिजन मीडिया असेल, या सगळ्याच पातळीवरती जरांगे पाटलांना मोठं कव्हरेज मिळताना आपल्याला दिसून येतं. आणि मराठा समाजाची लोकसंख्या, त्याचं जे काही पॉप्युलेशन आहे आणि सध्याच्या राजकारणावरचा एकंदरीत जो प्रभाव आहे तो पाहता जरांगे पाटील यांना मिळणारं मीडिया कव्हरेज हे सुद्धा स्वाभाविक असल्याचं दिसून येतं. तर दुसऱ्या बाजूला जरांगे पाटलांच्या विरोधातले असलेले लक्ष्मण हाके यांच्याकडे मात्र कायदेशीर लढाईची भाषा ते नेहमी करताना दिसून येतात आणि त्यांची ओबीसींची सुद्धा एक संघटनात्मक ताकद आहे. छगन भुजबळ जे सध्याच्या सरकारमध्ये मंत्री आहेत यांच्या माध्यमातून समता परिषदेसारख्या संघटना सुद्धा अनेक वर्षापासून सक्रिय असल्यामुळं ओबीसींची सुद्धा संघटनात्मक ताकद आपल्या राज्यामध्ये दिसून येते. मात्र ओबीसी समाजामध्ये ज्या पद्धतीने विभाजित असलेले मायक्रो ओबीसी आहेत आणि हे सगळे एकत्र येणं फार अवघड आहे असं आपण आधी सांगितलं, याच पातळीवरती ओबीसी समाजामध्ये एक दृश्यात्मक लाट कधी निर्माण होताना दिसून येत नाही. ज्या पद्धतीनं मराठा समाज हा अस्मितेच्या मुद्द्यावरती एकत्र येतो, अगदी 2017 सालचं आपल्याला उदाहरण माहिती असेल की त्यावेळी जवळपास 58 ते 60 मराठा क्रांती मोर्चे राज्यात ताकदीनं निघालेले होते, मूक मोर्चे होते आणि त्या मोर्चांच्या माध्यमातून मराठा समाजाची ताकद फक्त राज्यात नव्हे तर अगदी देशभरात, जगभरात दिसून आली असं सांगितलं जातं. दुसऱ्या बाजूला ओबीसी समाजाचं एवढ्या मोठ्या पद्धतीनं संघटन होताना दिसत नाही, कारण त्याच्यामध्ये ज्या पद्धतीनं छोटे छोटे समाज घटक जोडलेले आहेत त्यामुळे त्याच्यामध्ये एकाच पातळीवरती सगळे घटक एकत्र येताना दिसून येत नाहीत. आणि याच्याचमुळं एक असंही लक्षात येतं की ओबीसी संघटनेच्या पातळीवरती कुठेतरी या नेतृत्वाची पोहोचसुद्धा तळागाळापर्यंत पोहोचताना दिसत नाही किंवा तिथपर्यंत ते नेतृत्व लोकांशी कनेक्ट होताना दिसून येत नाही. आता जरांगे पाटील आणि हाके यांची तुलना करताना अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे राजकीय पाठबळ. जेव्हा कुठलंही राजकीय आंदोलन उभं राहत असतं किंवा सामाजिक आंदोलनं, विशेषतः आरक्षणाचे आंदोलनं उभं राहत असतात, त्याला राजकीय पाठबळ असणं फार आवश्यक असतं. आणि अशा परिस्थितीमध्ये जरांगे पाटलांच्या पाठीमागं पाठबळ किती आणि हाकेंच्या पाठीमागं नेमकं कोण आहे हे सुद्धा आपल्याला पाहावं लागेल. तर अशा परिस्थितीमध्ये जरांगे पाटलांच्या पाठीमागं सगळेच पक्ष असताना दिसून येतात. म्हणजे अगदी भारतीय जनता पक्षाचे सध्याचे राज्याचे नेते आहेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरती जरी जरांगे पाटील टीका करत असले तरी अंतर्गत मात्र भाजपचे अनेक आमदार खासदार हे सुद्धा जरांगे पाटलांचं कधी फारसं त्यांना अंगावर घेताना दिसून येत नाहीत किंवा त्यांच्यावरती फार प्रखर टीका करत नाहीत. आणि कुठंतरी आतल्या बाजूला साटलोटा असल्यासारखा हा प्रकार आहे अशी सुद्धा चर्चा असते. अगदी जरांगे पाटलांना उघड नाही केली तरी आतून सगळेच मदत करतात. अगदी भारतीय जनता पक्षाचे काही आमदार असतील, खासदार असतील, यासोबतच काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, अगदी दोन्ही शिवसेना म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील आणि उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील यातले बहुतांश आमदार हे जरांगे पाटलांशी अंतर्गत सूत जुळवून असतात आणि जरांगे पाटलांना मदत करतात. कारण मराठा समाजाचा रोष कुणालाच अंगावर घ्यायचा नाहीये, त्यामुळे जरांगे पाटलांचा राजकीय क्षेत्रामध्ये सुद्धा एक मोठा दबदबा असल्याचं दिसून येतं. तर दुसऱ्या बाजूला लक्ष्मण हाके यांच्या पाठीशी मात्र भारतीय जनता पक्ष असल्याची चर्चा वारंवार जाहीरपणे होताना दिसून येते आणि कुठंतरी हे ओबीसी समाजाचे नेते असलेले देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातूनच मॅनेज केले जातात किंवा त्यांच्या माध्यमातून त्यांना कुठंतरी चाल दिली जाते असं बोललं जातं. याचं कारण म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी आजपर्यंत अनेकदा जाहीरपणे सांगितलेलं आहे की आमच्या पक्षाचा DNA OBC आहे आणि ओबीसीच्या हितसंबंधांना अजिबात बाधा येऊ दिली जाणार नाही अशा पद्धतीची भूमिका भारतीय जनता पक्ष उघडपणे घेताना दिसून येतो. त्यामुळं ओबीसींच्या पाठीमागं कुठंतरी भारतीय जनता पक्षाची ताकद असल्याचं अगदी जाहीरपणे बोललं जातं आणि त्या पद्धतीचे वातावरण सुद्धा आपल्या सध्या राज्यामध्ये दिसून येत आहे. आता जरांगे पाटील आणि हाके यांच्यामध्ये नेमकी ताकद कुणाची जास्त आहे याची तुलना करायची असेल तर आपल्याला अजून एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्यावा लागतो, ते म्हणजे संघटनात्मक ताकद कुणाची आहे आणि भावनिक ताकद नेमकी कुणाची आहे. तर महत्त्वाचा याच्यामध्ये असा मुद्दा येतोय की जरांगे पाटलांचा एक म्हणजे ग्रामीण महाराष्ट्रामध्ये आणि विशेषतः शहरी मराठा समाजामध्ये सुद्धा एक भावनिक कनेक्ट आहे, ही गोष्ट खरी आहे. दुसऱ्या बाजूला हाकेंचा मात्र जरी कनेक्ट असला तरी संघटनात्मक ताकदीच्या पातळीवर मात्र मर्यादा दिसून येतात. मराठा समाजाचं विशेषतः जे काही गेल्या 2017 पासून क्रांती मोर्चे निघाले त्यातून एक संघटनात्मक ताकद मराठा समाजाची मोठ्या प्रमाणात उभी राहिल्याचं दिसून येतं. जेव्हा राज्यामध्ये 60, 58, 60 मोर्चे निघतात, अगदी ठोक मोर्चे सुद्धा मराठ्यांनी काढलेले आहेत. त्यामुळे ग्रामीण भागात अगदी तालुका पातळीपर्यंत क्रांती मोर्चाचे समन्वयक आपल्याला दिसून येतात. त्या पद्धतीनं ओबीसी समाजाचे फारसे मोठे सेल किंवा समन्वयाचे संघटना म्हणतो त्या आपल्याला दिसून येत नाहीत आणि यामुळं मराठा क्रांती मोर्चा असेल किंवा जरांगे पाटलांची ताकद ही कुठंतरी उजवी ठरताना दिसून येते. अगदी आपण आता जरांगे पाटलांचा सध्याचं आंदोलन जे काही सुरू झालेलं आहे आझाद मैदानात, याच्यापूर्वी त्यांनी अंतरवाली सराटीमधून जेव्हा मुंबईकडे कूच केली त्यावेळी 450 किलोमीटरचा हा प्रवास होता आणि ज्या पद्धतीनं जरांगे पाटलांचं ठिकठिकाणी प्रत्येक गावात, शहरात, चौकात मोठं स्वागत व्हायचं, त्याचे जर आपण सगळा तो तामझाम आणि मोठी गर्दी आणि त्याच्यामध्ये होणारं एकंदरीत लोकांचं जे काय त्याच्याशी कनेक्ट आहे हे सुद्धा दिसून आलं आणि अगदी हजारोच्या संख्येनं छोट्या छोट्या गावामधनं माणसं त्याच्यामध्ये सामील झाल्याचं दिसून आलं. अगदी लाखो लोक आज मुंबईमध्ये एकत्रित आल्याचं दिसून येतंय या उपोषणाच्या निमित्तानं. यावरूनच जरांगे पाटलांचा कनेक्ट किती चांगला आहे, त्यांची ताकद किती आहे आणि संघटनात्मक ताकद मराठा समाजाची ग्रामीण भागापर्यंत किती आहे हे लक्षात येतं. याचं अजून एक महत्त्वाचं कारण म्हणजे याआधीच सांगितल्याप्रमाणे मराठा समाजाची संघटनात्मक बांधणी असण्याचंच अजून एक महत्त्वाचं कारण म्हणजे रचनात्मक कामं असतील किंवा ज्या काही विविध सहकारी शिक्षण संस्था असतील याच्यामध्ये सुद्धा हा मराठा समाज ताकद ठेवून आहे आणि त्यामुळे कुठंतरी संघटित व्हायला, पटकन एकत्रित यायला या मराठा समाजाला अत्यंत सोपं जातं असं दिसून येतं. दुसऱ्या बाजूला अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ग्रामीण मतांवरती मराठा समाजाची मोठी पकड आहे आणि त्याचाच फायदा कुठंतरी जरांगे पाटलांना दिसून येतोय. आता ग्रामीण भागामध्ये पकड असण्याची विविध कारणं आहेत. महत्त्वाचं म्हणजे मराठा समाज हा प्रामुख्यानं शेती करणारा समाज आहे, कुणबी समाज आहे असं बोललं जातं आणि म्हणूनच आता आंदोलनाच्या निमित्तानं एक मागणी समोर येत आहे की कुणबी प्रमाणपत्र आम्हाला हवे आहेत. तर लक्षात घेण्यासारखा मुद्दा हाच आहे की मराठा समाजाचा प्रभाव प्रामुख्यानं ग्रामीण भागात आहे, यासोबतच विविध संस्थांमध्ये असलेलं वर्चस्व मराठा समाजाचं, यामुळे ग्रामीण मतं जी आहेत राजकारणातली ह्यांच्यावरती सुद्धा त्याची पकड आहे आणि ग्रामीण अगदी ग्रामपंचायतीपासून ते तुमच्या संसदेपर्यंत मराठा समाजाची जी ताकद दिसते. दुसऱ्या बाजूला ओबीसी समाजाच्या मात्र संख्येवरती मर्यादा असल्यामुळं त्यांची राजकीय ताकद म्हणावी अशी आजपर्यंत निर्माण झाल्याचं दिसत नाही आणि राज्यभर एकसंध प्रभाव जो आवश्यक आहे तो ओबीसी समाजाचा पडताना दिसत नाही. जी लाट मराठा समाजाची निर्माण होते तशी ओबीसींची लाट आपल्याला कधी दिसली आहे का? तर अजिबात दिसत नाही. याचं कारण म्हणजे एक म्हणजे त्याच्यामध्ये एकसंधता कमी आहे आणि विविध जाती. आता आपल्या एक गोष्ट लक्षात आली असेल की पाठीमागच्या एक 8 एक दिवसापूर्वी लक्ष्मण हाके यांचा एक व्हिडिओ व्हायरल झालेला होता आणि त्या व्हिडिओमध्ये अशा पद्धतीचं भाष्य होतं की कुठेतरी माळी समाजाच्या हातातून नेतृत्व निसटतंय म्हणून त्यांच्या पोटात दुखायला लागलेला आहे, अशा पद्धतीचा तो व्हिडिओ व्हायरल झालेला होता. आणि याच्यामधून सुद्धा कुठंतरी अंतर्गत बेबनाव सुद्धा निर्माण झालेला होता ओबीसी समाज घटकांमध्ये. आणि या निमित्तानं एक लक्षात येतंय की सगळ्याच या ओबीसीतल्या मायक्रो ओबीसी जे काही नेतृत्व आहे याला सगळे एकमेकांचं नेतृत्व मान्य करताना दिसून येत नाहीत. तर दुसऱ्या बाजूला मराठा समाजामध्ये मात्र जरांगे पाटलांचं नेतृत्व हे एकमुखानं मान्य आज झाल्याचं दिसून येतं. आता महाराष्ट्रामध्ये जरांगे पाटलांची ताकद जास्त की लक्ष्मण हाकेंची, याची तुलना करण्याचा एक शेवटचा महत्त्वाचा मुद्दा असा की राजकीय दबाव नेमका कुठल्या मतांचा आहे किंवा कुठल्या समाजाचा दिसतो. तर मराठा समाजाची एकतर संख्या जास्त आहे, वर्चस्व ग्रामीण भागात आहे, हे आपण आधी बोललोच. मात्र याच निमित्तानं एक लक्षात घेण्याची गोष्ट आहे ती म्हणजे मराठा समाज हा मतांचं राजकारण जे काय आहे विविध राजकीय पक्षांच्या ते अस्थिर करू शकतो. याचं उदाहरण म्हणजे लोकसभेची निवडणूक. अगदी बीड लोकसभेमध्ये नेमकं काय झालं तर एकेकाळी अत्यंत तगडे उमेदवार म्हणून समजले जाणारे मुंडे कुटुंबीय, त्यांच्यातल्या पंकजा मुंडे ज्या दिवंगत नेते असलेले गोपीनाथ मुंडे यांच्या कन्या होत्या, त्यांचा सुद्धा पराभव झाला आणि बजरंग सोनवणे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे त्यांनी त्यांचा पराभव केला पंकजा मुंडेंचा. आणि या निवडणुकीमध्ये मनोज जरांगे फॅक्टर मोठ्या प्रमाणात वर्क झाल्याचं दिसून आलं. अगदी बजरंग सोनवणे हे कालपासून स्टेजवरतीच आहेत जरांगेंच्या, म्हणजे कुठल्या आझाद मैदानातल्या आंदोलनाच्या ठिकाणी. यावरूनच आपल्या लक्षात येतं की मराठा फॅक्टर किती ताकदीनं वर्क होतो ग्रामीण भागामध्ये, विशेषतः मराठवाड्यामध्ये मराठा समाजाची ताकद आहे. पश्चिम महाराष्ट्र असेल, विदर्भातला सगळा कुणबी समाज असेल, हा मराठाच आहे. आणि या पद्धतीनं आपल्या लक्षात येतं की मराठा समाजाचं एक अस्मितेचं राजकारण, महाराष्ट्र धर्म आणि एकंदरीत या महाराष्ट्रातील एकंदरीत संस्कृती, इतिहास याच्याशी मराठा समाजाची अस्मिता मोठ्या प्रमाणात जोडली गेल्याचं दिसून येतं. तर दुसऱ्या बाजूला ओबीसी समाजाचा आपण जर विचार केला तर ओबीसी समाज आजपर्यंत आंदोलनापेक्षा सुद्धा न्यायिक आणि घटनात्मक चौकटीमध्ये काम करणारा समाज म्हणून आपल्याला परिचित आहे. आणि यामुळे त्यांची तुलनेनं राजकीय ताकद किंवा राजकीय दबावगट म्हणावा असा ओबीसींचा आजपर्यंत प्रखरपणे समोर आलेला नाही. त्यामुळे या राजकीय दबावाच्या राजकारणात सुद्धा मराठा समाज कुठंतरी उजवा ठरताना दिसतो आणि जरांगे पाटील हा फॅक्टर सुद्धा त्यामुळंच राजकारणामध्ये सुद्धा अत्यंत ताकदीनं वर्कआउट होत असल्याचं सुद्धा दिसून येत आहे. तर मंडळी, एकंदरीत मनोज जरांगे पाटील आणि लक्ष्मण हाके ओबीसी नेते यांच्यामधले तुलनेचा आपण आता अभ्यास करत असताना एक गोष्ट लक्षात येते की एकंदरीत मराठा समाजाची महाराष्ट्रामधली ताकद आणि त्या अनुषंगानं मनोज जरांगे पाटील यांची जी काही एक आत्ता प्रतिष्ठा आणि मोठ्या प्रमाणामध्ये ताकद इथं प्रस्थापित झालेली आहे. तर दुसऱ्या बाजूला लक्ष्मण हाके हे त्यांना विरोध जरी करत असले तरी संघटनात्मक पातळीवरती असेल किंवा लोकसंख्येच्या पातळीवरती आणि ओबीसी समाजामध्ये ज्या पद्धतीनं मायक्रो ओबीसी असतील आणि जे काही विभाजित घटक आपल्याला दिसून येतात या पातळीवरती ओबीसी समाजाची ताकद ही मराठा समाजापेक्षा थोडीशी कमी असताना दिसून येते. मात्र संघटनात्मक पातळीवरती आणि घटनात्मक चौकटीत मात्र ओबीसी समाज हा अत्यंत तगडी फाईट देताना सुद्धा आपल्याला दिसून येतो. तर मंडळी, एकंदरीत मनोज जरांगे पाटील विरुद्ध लक्ष्मण हाके ही लढाई आता छेडलेली असताना नेमकी दोघांपैकी ताकद कुणाची जास्त आहे? तुमचं मत खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच Vishaych Bhariचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Vishaych Bhariचं Facebook page, Vishaych Bhari FB follow करायला विसरू नका. धन्यवाद.